नमस्कार, मी सोनम काटवटे, Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोळंबी तवा फ्राय बनवणार आहोत. तर रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे 250 ग्रॅम इथे मी कोळंबी घेतली आहे. ही स्वच्छ धुवून घेतली आहे आणि याच्यामध्ये मी 1-2 चमचे आल्या लसणाची पेस्ट घालते. त्याच्यानंतर आपल्याला इथे हळद घालायची आहे 1 चमचा, हे बघा, आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला अर्धा. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा लाल तिखट आहे ती घेतली आहे, ते पण आपण घालूया. त्याच्यानंतर इथे मी मालवणी मसाला घेतला आहे, 2 चमचे घेतले आहेत. आणि त्याच्यानंतर इथे हा गरम मसाला आहे, हा 1 चमचा आहे, तो घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार आपण इथे आता मीठ घालूया. कोळंबी मी ही मार्केटमधून आणली आणि तिकडूनच स्वच्छ धुवून त्यांच्याकडून घेतली. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता आहे बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे सर्व मसाले ह्या कोळंबीला लागले पाहिजेत असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे आपल्याला मुरवण्यासाठी एक 10 मिनिटे आपण हे ठेवायचं आहे. हे सर्व आधी लावून घेते मी. हे बघा, हे बघा कोळंबी अशी ही आहे, ही तिकडूनच मी स्वच्छ करून आणली आणि ही अशी स्वच्छ केल्यानंतर ही अशी दिसते. कोळंबी म्हणजे प्रॉन्स आपले. आता हे 10 मिनिटं आपण ठेवूया मुरवण्यासाठी. इथे मी 10 मिनिटांनंतर एक तवा ठेवलेला आहे आणि आपला गॅस चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालते. ही कोळंबी आपण तव्यामध्येच करायची आहे, तवा फ्राय. हे तेल गरम होऊन दे. चांगलं हे तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण आता कांदा घालायचा आहे. कांदा मी एक चिरून घेतला आहे, एक मोठा कांदा असा, आणि कांदा आपण परतून घ्यायचा आहे.
कांदा जास्त असा भाजायचा नाही, अर्धा कच्चा भाजला की याच्यामध्ये ही कोळंबी घालायची आहे. आपण मसाले लावून ठेवलेली ही सर्व. कांदा पूर्ण भाजून द्यायचा नाही आहे आपल्याला, कारण की कांदा आणि कोळंबी हे एकत्र आपल्याला याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. हे बघा, आता मी याच्यामध्ये घातलेला आहे कोळंबी मसाला सर्व लावून ठेवलेला आणि हे दोन्ही एकत्र आपल्याला फ्राय बनवून घ्यायचं आहे, म्हणून कांदा आपल्याला जास्त याच्यामध्ये भाजायचा नाही आहे. आणि हे सर्व आपण एकत्र आता हे परतूया. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे आणि असा आपण हा फ्राय बनवून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी जिरेपूड आहे ती घालते 1 चमचा. असं आपण हे हलवत राहायचं आहे थोड्या थोड्या वेळाने. जर तुम्ही माझा हा व्हिडिओ नवीन कोणी बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटी आहे तीसुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल, जे मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असेल त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील, म्हणून तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, इथे मी कोळंबी ही अशी ही परतून घेतलेली आहे. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे परतत राहायचं आहे आणि याच्यावर झाकायचं नाही आहे, आपण ही अशीच परतायची आहे. हे बघा, आणि ही शिजून जाते ह्या तव्यामध्येच, त्याला जास्त पण वेळ लागत नाही. आता आपण याच्यावरती थोडं पाणी घालूया. पाणी असं थोडं कडेने सोडायचं आहे आपल्याला, जास्त पण नाही, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याच्यातच ही शिजून जाणार आहे. आणि परत हलवायची आहे. परत पूर्ण हे याच्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि हे मसाले पूर्ण याच्यात शिजतात, त्यामुळे थोडं आपण पाणी घालायचं. हे बघा, आता याच्यामध्ये मी एक खोबरं घातलेलं आहे. हे बघा, एक अर्ध खोबरं त्याच्यातलं पण अर्ध थोडं आपण किसून घेतलं मी आणि हे त्याच्यामध्ये वापरलं आहे. हे त्याच्यात घालायचं आहे, वरून असं घालायचं. खोबऱ्याने पण याला चव छान येते, म्हणून तुम्ही खोबरंसुद्धा वापरू शकता. हे बघा, असं हे तयार झालेले आहे. आपण खोबरं हे वरून शेवटी घालायचं आहे आणि थोडं हलवायचं. इथे मी सुकलेलं जे खोबरं असतं त्याचा वापर केलेला आहे आणि जर तुम्हाला ओलं खोबरं वापरायचं असेल तर ते तुम्ही आपण मुरवण्यासाठी जेव्हा कोळंबी ठेवतो तेव्हा ते तुम्ही घालायचं आहे खिसून. हे बघा, इथंही कोळंबी फ्राय तयार झालेला आहे. हे बघा किती मस्त, आणि हा झटपट होतो, जास्त पण वेळ लागत नाही हे कोळंबी फ्राय होण्यासाठी. हे बघा किती छान सुगंध पण याचा मस्त सुटला आहे, एकदम मस्त.
ही कोळंबी फ्राय तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. हे बघा, मस्तच झालेलं आहे. कशी झाली ही रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि माझा चॅनल बघत रहा. धन्यवाद.